तो परवाचा विचार घेत महाराष्ट्रावरती दौरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या सर्व पदाधिकाऱ्यांसह आम्ही सुरू केला आज धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती या ठिकाणी असताना आपल्या सर्व पत्रकार मित्रांशी संवाद करावा यासाठी उपस्थित असलेले विक्रम काळे रुपालीताई चाकणकर मुख्य प्रवक्ते माजी खासदार आनंद परांजपे कल्याणजी आखाडे सुनीलजी मगरे जिल्ह्यातील आमचे सहकारी महेंद्र दुर्गडे सुरेश बिराजदार सर्व सन्माननीय माझे अन्य सहकारी आपण सर्व पत्रकार मित्र मायन्यांचे प्रतिनिधी बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व यश संपादित केल्याच्या नंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नेमणुका दीर्घकाळ न झालेल्या असल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने त्या विशिष्ट कालावधीमध्ये करण्याचे निर्देशित केलेले आहे अशा वेळेला जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जात कार्यकर्ते पक्षाचे पदाधिकारी यांचं मनोगव समजून घेणं पक्ष संघटना बळकट करण्यासाठी सभासद नोंदणी मोहीम आणि पक्षाचे पक्षा सर्व स्तरावरील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करणं वेगवेगळे सेल जे पक्षाचे आहेत या सर्व सेलच्या जिल्हास्तरीय तालुकास्तरीय विधानसभा मतदारसंघ स्तरीय नियुक्त्या विशिष्ट कालावधीमध्ये करणं हाच हेतू या निर्धार नवपर्वाच्या माध्यमातून माझा होता जळगाव नंदुरबार धुळे धुळे शहर नाशिक नाशिक शहर संभाजीनगर जिल्हा संभाजीनगर शहर जालना हिंगोली परभणी शहर परभणी तदनंतर बीड लातूर आणि आज धाराशिवच्या दौऱ्यामध्ये या ठिकाणी मी आलो प्रचंड उत्स्फूर्त अभूतपूर्वाचा प्रतिसाद कार्यकर्त्यांचा या सगळ्या मेळाव्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी मिळतो आहे अशा वेळेला त्यांचं मनोगत सुद्धा आम्ही समजून घेतलं आणि त्या माध्यमातून आज पक्ष संघटना निश्चितपणाने उभी राहते आहे आगामी येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा महायुती म्हणून आम्ही निवडणूक लढवण्याचं वरिष्ठ पातळीवरती जरी चर्चा केली असली तरी स्थानिक पातळीवरती सुद्धा कार्यकर्त्यांचं संघटनेच्या भावना काय आहेत हे आम्ही समजून घेऊन कोर कमिटीच्या पुढे नक्की मांडू त्यापूर्वी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित दादा पक्षाचा कोर ग्रुप यांच्याकडे सुद्धा दौऱ्याचा सारा तपशील मी त्या ठिकाणी सांगणार आहे पत्रकार परिषदेचा हेतू मी या ठिकाणी विषद केला आपल्याला काय मोकेपणाने थोडक्यात जे काय संवाद करत असेल तो आपण करावा अशी आपल्याला विनंती आहे कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्या संदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष आणि पक्षाचे वरिष्ठ नेते त्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेतील काल घडलेल्या घटनेच्या बाबतीमध्ये सुद्धा सूरज चव्हाण यांचा पक्षाने त्यांना राजीनामा द्यावाच सूचित केलंय आणि सूरज चव्हाण यांनी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अध्यक्षता त्या ठिकाणी राजीनामा दिला मला पुन्हा एकदा आपल्या मार्फत एक, एक बाब महाराष्ट्राच्या जनतेला अतिशय विनम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे काल माझा लातूरचा दौरा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावरती झाला पत्रकारांशी संवाद जवळपास एक तास माझा मोठेपणाने त्या ठिकाणी झाला त्यावेळेला छावा संघटनेचे काही सहकार्य आले त्यांनी त्यांच्या तीव्र भावना जो त्यांचा निश्चितपणाने अधिकार आहे त्या त्यांनी त्या ठिकाणी मांडल्या त्यांनी पत्ते वगैरे सुद्धा त्या ठिकाणी टाकले तरी सुद्धा उभा राहून त्यांचं मी निवेदन विनम्रपणाने स्वीकारलं लोकशाहीमध्ये सत्तेमध्ये असलेल्या राज्यकर्त्यांनी जनतेच्या संतप्त भावना असतील इतर वेगवेगळे काय त्यांचे विचार असतील त्यांचे काही प्रश्न असतील ते समजून संयमीपणाने घेतले गेले पाहिजेत या पद्धतीने त्यांचं निवेदन मी स्वीकारलं त्यांचे मी आभारी त्या ठिकाणी मांडले त्यानंतर लातूर शहरांतील विविध क्षेत्रांतील नामवंतांची मी एक तास सव्वा सवात तास संवाद केला लातूरला शैक्षणिक हवा आहे तिथे विद्यापीठ असावं तिथे वेगवेगळे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे संशोधन केंद्र त्या ठिकाणी सुरू व्यापारी अडचणी होत्या व्यावसायिकांच्या होत्या सगळं समजून घेऊन त्यांच्याशी इथं केलं आणि एक स्वामी विवेकानंद संस्थेच्या माध्यमातून कॅन्सर हॉस्पिटल आहे त्याही ठिकाणी मी जवळपास तासभर मी आणि माझ्या सर्व सहकार्याने भेट दिली त्यावेळेला जो प्रकार झाला त्याचा निषेध मी रात्री त्या ठिकाणी केला त्या संदर्भातली

मी बोलतो साहेब मी बोलतो मी बोलतो ना साहेब मी ते ज्या पद्धतीने बोलले त्याच्याबद्दलच फक्त शांत राहिलो पत्रकार आहेत लो, लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आपण जरूर समाजकार मी काय घाई केलीच नाही इथली राष्ट्रवादी इथली राष्ट्रवादी चालवते एक भाग इथल्या स्थानिक जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीच्या वाटपाला माझ्या माहितीप्रमाणे मी काय सरकारमध्ये नाही माझ्या माहितीप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्थगिती दिली अर्थ खात्याचा त्याच्याशी संबंध येत नाही का दिले कशामुळे दिले ते मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री या जिल्ह्याचे विधानसभा सदस्य यांना ज्ञात असेल पण जिल्ह्यातला नियोजनाचा निधी फार काळ थांबला जाऊ नये अशी आम्हा सर्वांचीच स्वच्छपणाची भूमिका आहे पण त्या संदर्भातला योग्य तो निर्णय सरकार स्तरावरती त्या मी सरकारमध्ये नाही एक भाग दुसरा मध्यवर्ती बँकेच्या बाबतीमध्ये आपण जे बोलला राज्यातील अनेक मध्यवर्ती बँका ज्या वेळेला अडचणीत आल्या होत्या त्याला राज्य सरकारने मदत केली इथल्या मध्यवर्ती बँकेची सुद्धा स्थिती नेमकी काय मला ज्ञात नाही राज्य सहकारी बँकेच काय मला कल्पना नाही परंतु जिल्हा मध्यवर्ती बँका असतील अपेक्स बँक म्हणजे राज्य सहकारी बँक असेल स्वर्गीय चव्हाण साहेबांनी वसंत पाटील साहेबांनी शरद पवार साहेबांनी या संबंध चळवळीला मोठ्या प्रमाणावरती ताकद आणि शक्ती दिलेली आहे त्यामुळे या मध्यवर्ती बँका त्यांचं अवसानेत असतील तर त्याचं पुनर्जीवन कसं करता येईल काय कारणामुळे अवसानेत असतील त्या अवघ्यामध्ये काय कारवाई करायची असेल ते, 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 ते सरकारने करावं असा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून माझा पाठपुरावा राहील एक असं आहे की मी सुद्धा कालपासून संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची भेट घेतली आजही आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं असताना तिथेही जे पदाधिकारी मला कालच्या घटनेबद्दल निवेदन द्यायला आले ते त्यांच्याजवळ मी शांतपणाने चर्चा केली आता धाराशिव कार्यक्रम संपल्याच्या नंतर सुद्धा त्यांच्या शिष्टमंडळाला भेटून त्यांची जी काय मागणी होती त्यांचं म्हणणं होतं ते शांतपणाने ऐकलं त्या संदर्भात पक्ष योग्य ती भूमिका घेईल माझी प्रेस प्लीज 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 मी काही बोललो की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दारुण पराजयाच्या नंतर त्यांचं स्वास्थ्य जे बिघडलेलं असतं त्यामध्ये दिवसभरात सत्तेचे स्वप्न बघत असतात आणि त्या सत्तेच्या बघितल्या स्वप्नाप्रमाणे त्यांना जे जे वाटतं ते त्यांना स्वप्नात दिसतं आणि मग त्याप्रमाणे ते बोलत राहतात याच्यापेक्षा त्याला काय गांभीर्याने बोलावं असं मला काय वाटत नाही मी ए फॉर्म देऊन त्या लोकसभेच्या उमेदवार होत्या हे मला शंभर टक्के माहिती असणारच कारण माझ्या सही नेत्याने भरला एक त्यानंतरच्या कालावधीमध्ये त्या पक्षामध्ये सक्रिय नाही जिल्हा दिला होता मात्र चर्चा आहे की नोंद पक्षाने पक्षामध्ये काम करत याच्यात काही सत्य नाही दुर्गोडेने त्यांचा राजीनामा पक्षाकडे जरूर दिलेला आहे पक्ष येत्या काही दिवसांमध्ये इथल्या प्रमुख सहकार्यानं बोलून त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेईल शेवटी काल विधान परिषदेमध्ये जे घडलं त्या संदर्भातली माहिती माध्यमाच्या माध्यमातून समोर आली मी हे यापूर्वी सांगितलं की यापूर्वीच्या कालावधीमध्ये माणिकरावांच्या कडून कृषी सारखं अतिशय संवेदनाशील शेतकऱ्यांच्या अत्यंत महत्वाचा विभाग असताना काही वक्तव्य का जी काही चुकीची गेली त्याबद्दल राष्ट्रीय अध्यक्षांनी त्यांना समज दिलेली आहे कालच्या घटनेच्या वतीमध्ये सुद्धा पक्ष त्या वतीमध्ये वरिष्ठ पातळीवरती बसून या संदर्भातला विचार करेल धन्यवाद အဲ <t> ့လိုလုပ်ပါ